हाय गाईज, तर मी पप्पाचा आज मेकअप केलाय. तर कसा तुम्ही खूप मजा आली मला. मग मी खूप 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 मजा केली मेकअपवर आणि खूप काजळ काजळ वजळ लावलं, लिपस्टिक कशी लावली आणि डायरेक्ट टिक्का लावून टाकला आणि डायरेक्ट कशी दिसत होता इथं कसं पण लावून टाकलं मी. आणि मग पूर्ण ब्लॉग बघितलं असेल तर लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.
Hi hello नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ प्रांजल आहे बघा. प्रांजल पप्पांचा मेकअप करते तिच्या पप्पांचा.
बाई लडकी आजी आई
काय करते प्रांजल तू?
पप्पाचा मेकअप <laughs> कसे दिसता कमेंट करून मला.
एवढी मज्जा येते तुला पप्पांचा मेकअप करायला?
मला खूप आवडतं मेकअप करायला,
अरे पण पप्पांना असं का बनवते तू?
मला खूप आवडतं
काय आवडतं, पप्पा आवडतं का मेकअप आवडतो?
मेकअप.
मेकअप.
थांबा दोन मिनिट.
बापरे, बाबा बाया मुलीसाठी काय पण करतो बघा. बघा आता पोरगी जसं म्हणत तसं शांत बसलं एकदम आणि सिंदूर बिंदूर सगळं लावतं. काय लावती ती? लिपस्टिक लावती सगळ्या ठिकाणी तू प्रांजल.
अरे मग अजून काय नाही लावायला पप्पाला?
अजून हेअरस्टाईल राहिली का तुझी?
नाही
हेअरस्टाईल नाही करणार आहे पप्पांची?
करणार आहे आता.
आता काय लावणार? रबर बँड? पप्पा थोडं उठून बसा आता, थोडं उठून बसा आता.
नाही बाबा, थांब थांबा थांबा.
पप्पा झोपा पण काढत आहे वाटतं.
हा, दोन मिनिट.
बा बाबा मा काय म्हणतात ते
आता काय लावायचं?
बापाचं आणि मुलीचं बघा इथं चाललंय मेकअप. आज सुट्टीचा दिवस आहे आणि त्यांचं चालू आहे एन्जॉय. आता प्रांजल स्कूलमधून आली आहे आणि आमचं जेवण वगैरे झालंय. प्रांजलचं चालू आहे तिच्या पप्पांचा मेकअप. आज सुट्टी स्पेशल. प्रांजल काही नको लाव.
अरे तुम्ही चुप बसा पप्पा, मी तुम्हाला चांगलं तयार करणार, तुम्ही चुप बसा, तुम्ही चुप बसा पप्पा. मी बोलले ना चुप बसा. बघा तुम्हाला काय तुम्ही द्या ते सोडा.
प्रांजल इकडं बोल.
हॅलो नमस्कार.
आता चोटी घालती हं पप्पाची.
रबर बँड दे बाबा.
रबर बँड नाही माझ्याकडे, क्लचर लाव, क्लचर लाव कुठं असेल तिकडं.
कुठे क्लचर? आई काजळ आई न येते मी.
बघा प्रांजल,
तुम्ही डोळे बंद करा पप्पा, डोळे बंद करा.
डोळ्यात घाल.
करा आंधळा मला नाही तर
अरे तुम्ही नाही करणार मी तुम्हाला आंधळ. मी लावणार व्यवस्थित, तुम्ही फक्त डोळे बंद करा. डोळे चालू ठेवा.
डोळे चालू ठेवून करा.
बंद नका करू बरं का, डोळे चमकवाय नाही माहित.
एक गाली ना आंधळा करीन बरी.
डोळे उघडे नाही करत मी मम्मी.
तिकडं कुणीकडे लावते ते काजळ? अरे प्रांजल,
ते भोवया काळ्या करू राहिली ती.
ए तू आयब्रो पेन्सिल लावती का काजळ लावती?
ए
नेमकं करती काय?
आवरो पेन्सिल.
ती आयब्रो पेन्सिल आहे, मग ते आयब्रोला का लावतीये?
काजळ आहे काजळ. सॉरी सॉरी सॉरी. अरे काय नाही करणार म्हणा. डोळ्यातून डायरेक्ट पाणी येऊ राहिलं. तुम्ही थांब बरं.
कसला अवतार करून तुम्ही पण किती सायलेंट बसले हो तिच्याजवळ. जसं करते तसं करू देताय हो तिला, तुम्ही काय बोलत नाहीये.
आ
हा
हा करून आता काय तोंडात घालायचं काजळ मला.
बस, नजर नका लागायला कोणी.
अगं बाई,
बस चालू. थांब थांब थांब.
ते काजळ एक इकडं लावलं तिनं, पूर्ण लावलं. ए रंभा पुरा लाव नाही.
मी केडी झाली बाई.
काजळ लावण्याची टॅक्ट तिची.
पिंकवाला काजळ
कोणीकडे घातलं तुम्ही काजळ?
अरे काय लावताय मग? मेकअप करायचे तुम्ही, डोळे नाही बंद करायचे.
ते डोळ्यात घाला आणखी ती काजळ.
राहू दे हे काजळ, राहू द्या. तुम्हाला दुसरं तयार करते.
अगं बाई, माझं हसून पोट दुखायला लागले.
नेल्स दाखवा. नेल्स साफ आहे तुमचे.
काय कर?
थांबा.
अरे अरे काय राहिले अजून?
नाव पॉलिश आणून दिली. अये नको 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 नको.
आता नेल पॉलिश नको लावू, पप्पांना कामाला जायचं असतं. नाही नाही
लटकी दिसणार तुम्ही.
लडके नको.
थांब.
कसं दिसतंय तुम्ही बघा. प्रांजलने बघा कसं कसं लावलंय. काय बी करती बाई प्रांजल.
कसं हे काय?
प्राणी
हम्म? आता काय लावणार आहे तू?
आता क्लिप.
आता क्लिप्स लावणार.
अये संपून टाकशील तू सगळ्या.
थांबा. गुड नाइट बेटा, सो जाओ. चलो सुबह हो गई, उठ जाओ. स्कूल को आज डांस डांस कंपटीशन है, इसलिए आराम से करना.
गाय गडमत मत करना, मैं तो गाय गड़बड़ कर दोगे. सब डांस का तैयारी कर दिया है. अरे क्या कर रहे हो? मुंह बंद करो, मुंह अंदर करो. अब देखो मैं क्या करती हूँ इसको.
अरे बापरे,
ये फाउंडेशन क्यों नहीं लगाते लोगों ने? कुछ नहीं कर रही.
झालं का बबडूचा? तुझ्या बबडूचा मेकअप झाला का?
नाही नाही झालं अजून.
अरे आता कुठे फाउंडेशन लावती?
ए याडीची जत्रा गप आहे.
अरे.
बरोबर माहिती.
हाय गाईज, तर मी पप्पाचा आज मेकअप केलाय. तर कसा तुम्ही खूप मजा आली मला. मग मी खूप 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 मजा केली मेकअपवर आणि खूप काजळ काजळ वजळ लावलं, लिपस्टिक कशी लावली आणि डायरेक्ट टिक्का लावून टाकला आणि डायरेक्ट कशी दिसत होता इथं कसं पण लावून टाकलं मी. आणि मग पूर्ण ब्लॉग बघितलं असेल तर लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.